राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, काही बाजार समितीमध्ये आज कांद्याचे बाजारभाव चांगले वाढले. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक पाच जून दोन हजार चोवीस बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आज आवक दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दोन हजार रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत दर आहे पंचवीसशे रुपये क्विंटल. त्यानंतर दौंड केडगाव आवक सोळाशे पाच क्विंटल, कमीत कमी दर आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दोन हजार रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत दर आहे सत्तावीसशे रुपये क्विंटल, कमीत कमी पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दोन हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे पंचवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक सहा हजार चारशे दहा क्विंटल, कमीत कमी दर सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सोळाशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे पंचवीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.